नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले, तर आम्ही आलेलो आहे आता, आम्ही शेतामध्ये आलेलो आहे पहा. आणि आमचं गिन्नी गवत तुम्हाला दाखवतो किती मस्त आहे, असं हिरवं हिरवंगार आहे एकदम. हे बघा इकडं म्हणजे वाढलेलं आहे भरपूर असं. आणि म्हणजे आम्ही कापीत कापीत इकडं आलेलो आहे. आणि आता इकडं छोटे छोटे फुटलेलं आहे, आता मस्त पाणी द्यायचं चालू आहे त्याला आता. आणि आता मस्त असं फुटलेलं आहे, पावसाळ्यापर्यंत एकदम भारी होऊन जाणार आहे. तर जर जनावरांना रोज दोन एक कवळ्या न्यावं लागत गिन्नी गवत, तर मग म्हणलं आता 6 वाजले संध्याकाळचे, तर म्हणलं आता गिन्नी गवत बी घेऊन जाऊ. आणि बाकीचं बी आम्हाला थोडं सरपण ते काढायचं होतं, मग ते पण न्यायचं होतं आम्हाला. तर कोयता आण मग तिथून.
कोयता आहे तिथं? मोठं मोठं थोडा मग तसं गिन्नी गवत पण गायला काम येतं.
हा ना, नाही ना, हे बारीक बारीक नंतर कापू, पण हे मोठं लय का हे कापून घेऊ.
हा. तर म्हणजे असं आमचं गिन्नी गवत आहे आणि दोन गवळ्या जर नेला ना मोठाल्या तर सगळ्या अख्ख्या जनावरांचं भागून जातं.
आणि हे पहा जास्त म्हणजे भरपूर मोठ्या कांड्या पण झाल्या त्याच्या, एकदम मस्त अशा.
हा. तर आता आम्ही दोघी जणी आलो होतो गिन्नी गवत घ्यायला. थोडंसं आपलं सरपण पण न्यायचं होतं, चुलीवर स्वयंपाक करतो ना आपण, त्यासाठी मग आपल्याला सरपण पण लागतं. इकडं कुठं आहे सरपण?
त्याच्यात आपण टाकलेलं आहे कपाशी, ते नेऊ काही आणि बाकीचं पाहू आता.
हा. नाही मग जाड जाड लाकडं पण लागते ना.
आपण जाड लाकडं आहे ना, उद्या काय करू तिकडं वड्याला जाऊ, मग तिकडून लाकडं आणू उद्या. आता आजच्या दिवस जाऊ दे, आज आता दुसरं काम होतं मग त्याच्यामुळे गेलं.
हा ना.
तर हे बा एकदम असं मस्त मोठं झालंय भरपूर. आणि याला एवढी नाही याच्यापेक्षा म्हणजे चांगली डोक्याच्या वर जास्त हाईट राहते, 5-6 फूट वाढत. पण मग आता थोडंसं पाणी कमी होतं यंदा, त्याच्यामुळे मग कमी वाढलेलं एवढं. आणि कवळा म्हणजे जेवढा आपण कवळा नेऊ ना तेवढा जनावर चांगलं खातेत. आणि जास्त जाड जर झाला का मग खाली कांड्या ह्या अशा एवढ्या जर खाली जाड कांड्या झाल्या ना मग जनावर खात नाही, तसंच फेकून द्यावं लागत. आणि आता आपलं कुट्टी मशीन बी बंद आहे ना ग, त्याच्यामुळं नाही तर मग कुट्टी मशीन मध्ये जर टाकलं ना मग वाया जायचं काम नाही ना.
हा. कुट्टी मशीन मध्ये ऊस, मक्काचा, काही ज्वारीचा, काही गिन्नी गवत ते जर टाकलं ना एकदम भारी कुट्टी निघत, जनावर खाते आहो.
हा जवारीचं हे आणि वाया जात नाही मेन म्हणजे.
हा ना.
मस्त दोन कवळ्या तोडीचे आता
भाऊ म्हणले ते गिन्नी गवत घ्यायला येतो, आले नाही.
त्यांचं चालू आहे आता आंघोळी करायचं काम संध्याकाळचं काय पवन ते दिवसभर गरमट होतं जास्त चालू असेल त्यांचं घरी आता काय राडा पाण्याचा.
लई गरम होत ना. ते कुट्टीचं भोत काढा त्यांनी त्याच्यामुळं.
हा
मग काय सरपण आणा मग आपण तिकडं लगेच
हा जाऊन लगेच जाऊ, एवढं तोडलं का
तोडून घ्या ना मग पटापटा.
कवळ्या कापून झाले पाय.
झाल्या का?
हा चल आता दर्शी घे ना काड्या काढू तिथं आपण.
बरोबर आलेच. सरपण घेऊन येऊ आपण.
चल बरं
काय माहिती कोणी कोण बाई,
पार तिकडून म्हणशील वड्या तिकडून आमच्या पकडायला काही राहून नाही म्हणा.
काय माहिती कोणी आला असन, कोणी आला असन तिकडं.
हा ना ते आपण कपाशी काड्या टाकेले तिथं ते सगळ्या हे खाऊन घेतात.
चाल बरं पटकन.
कोणाची बकऱ्या ऐकून द्या.
अगं आपल्याच बकऱ्या आहे.
आणि तिकडे जाते ना,
रोज तिथे जाते ना त्या. मी म्हणते कोणाच बकऱ्या आल्या काय माहिती बाई आज.
आपल्याच दिसते त्या.
चाल पटकन. ये इथं शंभूच पप्पा बसेल बाय.
का हो इथं कोण बसले तुम्ही?
आणि आम्हाला वाटलं तुम्ही रोज बकऱ्या तिकडे नेत राहता, आम्हाला वाटलं कोणाच बकऱ्या आल्या, तोच ओरडू राहिलो.
खाते का पण? हा का?
बरं आम्ही ओरडू राहिलो, तुम्हाला आवाज येईना.
तुम्ही तर ऐकला नाही, आवाज तर द्यायचा ना आम्हाला कमीत कमी.
हो ना, आम्ही म्हणून राहिलो कोणाच बकरे आहे, कोणाच बकरे आहे.
तर आता हे पहा, आता आम्ही कबड्डीत काड्या घ्यायला आलेलो आहे आणि पावसाळ्यात आम्ही इकडून या चरायला टाकल्या त्या, पण आता आहे ना त्या पाऊस पडतोय, धुवून ते पेटून देईन काड्या, त्याच्यामुळे आता आम्हाला वर टाकायचे आहे, कारण पान काय काम येते या चूल पेटायला बारीक काड्या.
आपण या काड्या जर वर नाही टाकले ना, हे आपले माणसं आहे ना, याला काडी लावून देतील म्हणून जाऊ दे मर्दा हाय तर
हा तेव्हा ना हाई बाया काड्या आणायला,
त्यांचं असं आहे चुलीवर ना करू, गॅस आहे गॅसवरच करा.
पण चुलीवर स्वयंपाक किती भारी होतो.
मग हसते होतो भारी राहत. पावसाळ्यात दिवसात पाऊस पडल्यावर लाईट राहती नाही राहती. आपण आहे ना चांगला गंज घालून ठेवू एक मोठा, या अशा काड्या त्या तिकडे टाकून बाजूला.
त्या बांधाला टाकून पान काय
एक टाइम झाला बरं का. आता बकऱ्या बी आपल्या घरी निघायच्या मार्गावर दिसते बरं का.
किती 10-5 गोळ्या टाकले तरी कापून आले.
पाय ना एवढं झालं ना,
एवढं पुरं का? उद्या डबल यावं लागलं.
नाही उद्या टाकू, कुठं पाऊस ये लगेच येऊ राहिला.
तुम्हाला आज मस्त
मला उगवायचं जास्त एनर्जी राहते मला. अगं एक टाइम फरक खायला असला का मग जास्त एनर्जी राहते, एनर्जी जादा राहते.
उद्या आला का वार आलंच नाही मी गंजूर मम्मी त्या हसन ना आपल्याला.
अगं आपण टाकण्याची पद्धतच आपली गलत झाली.
हा ना, उद्या आला का इकडून एक हे टाकू, वर तोंड उघडायचं पाहतो. आता गिन्नी गवत घेऊन जाऊ, बकरे पण चालले तिकडं,
आपण आता एवढा गंज टाकला, आता भरपूर झाला हो.
उद्या पण यावं लागणार आहे आता.
बकऱ्या तर गेल्या घरी, त्यांचं बी पोट भरले आता.
जाऊ दे आता, हाय ना घरी.
हाय म्हण सगळे घरीचे. किती मोठं टाकून घेतलं तिकडं साईडला कपाशीच्या, आणि आता गिन्नी गवत घेऊन घरी जाऊ.
हा एवढं तोंड उचल का मला?
उचल उचल,
पाहुणा लागत तिथे नाही, लई जड झालं.
जर जास्त जड आहे ते, पाणी चालू आहे ना ग त्याला.
म्हणजे जास्त जड नाही तुम्ही लई तोडलं.
हा ना, मग एवढ्या जनावरांना लागत ना ग. घरी पाहू आता शंभून ते काय करू राहिले काय नाही, तर बकऱ्या घरी जाते.
चला तर आपल्या आता बकऱ्या बी घरी चाललेल्या आहे. आणि येणी दोघींनी पा एवढं गिन्नी गवत घेतलेलं आहे. लय जड झाला असं नाही की नाही?
जड मग किती जड आहे ते.
किती किती?
हा तुम्हाला तर सोपं वाटत सगळं.
हा हा थोडंसं आहे.
ते पवन आणि ते पा घरी.
पवन आणि ते आहे ना पण घरी ते काय.
लय जड झालं.
सगळ्याला ठेवू ना. शंभू अय.
काय झालं? आणि आता संध्याकाळची वेळ पण झाली आणि आता सगळ्यांना चहाचा टाइम झाला, तर म्हणलं आता चहा करू. आणि कविता तोपर्यंत आहे ना आपल्या शंभूला आणि सोनपापडीला त्यांना दूध काढणार आणि बरं बकऱ्यांचं.
हे पातेल्यात काढून आणू का?
हा आणि चला चला पवनला घेऊन जाय, म्हणजे पवनला बकऱ्या जरा पटकन आकडा द्या.
पवन चाला येते ना.
ती बकरी लई येडी आहे.
पवन ते दूध काढते. पवन उघडा बरं आपलं गेट. पहा आता हे पवनने काहीच गेट बनवलं, कूलरच दिलं ठेवून. आम्ही आताच बकऱ्या जास्त वाढल्या होत्या आम्ही, त्याच्यामुळे आम्ही आता एक नवीनच सिस्टम केलेली आहे बकऱ्यांना. म्हणजे बकऱ्या आपल्या मोकळ्याच राहते, याच्यामध्ये एकच बकरी बांधून राहते. पवन आता तुम्ही दूध काढा, मी या बकऱ्या धरते बरं का. चालू द्या कुठे त्याला. हा अगं तुला दूध प्यायचं ना लगे थांब ना. पवन हे बा, शंभूला आणि सोनपापडीला पुरण असं दूध काढा बरं का. हे बा आता आमचे पवन दूध काढायला लागले, म्हणजे पवनला दूध. आमची पवन एकदम गाईनुसार म्हणजे आपण जशी गाय पिळतो तशीच बकरी पिळते. आणि आमची बकरी एकदम शांत आहे, म्हणजे ती दूध पण काढून देते. तेवढं पातील भर निघाल का पवन. आणि बकरीत जरा दूध तापून ठेवलं ना मस्त लाल लाल चटक, तर खायला पण एकदम भारी लागतं बाजरी भाकरीसोबत. पण आता तर कोणी बकरी दूध खात नाही, पण आता आमची तर सगळ्यांना बकरी दूध आवडतं. पोरांना पण आम्ही पाजितो आणि आम्ही पण खातो. नको बाई तू मागं बाई. चल ग तुला दूध काढलं पाय पवन दादा किती मोठं दूध काढलं. चहा झाला नाही. दूध आणलं का आम्ही?
तुम्ही तिघा तिघा जण दूध काढायला गेले, किती दूध निघलं?
आधी बकरी दूधच काढून देत नव्हती, ते पिल्ला येड्या करत होती तिला.
अरे देवा.
मी पिल्ला धरून राहिली म्हणून तेवढं नाही.
चला कोणा कोणा दुधात चहा घ्यायचा?
शंभू पाहिला का मम्मी कुठं जाऊन बसला?
हो तुम्हाला घ्यायचा का?
गमीला जाऊन बसला. दूध चहा नाही प्यायचं तुला, चल ना प्यायचंय ना, चल फोन धरा बरं. चला चला आता आता आमचं आता चहाचं झालेलं आहे. आता सोनपापडी शंभू पण चहा पिलेला आहे. आवर ना दूध पी ना, आवर ना.
त्याला जरा दूध प्यायला कंटाळा येतो, थोडासा ठेवीत असतो.
हा तस
तर आता मस्त की चहाचं झालं, आवरलं चहा पाणी, आता स्वयंपाकालाच लागायचंय.
हा पिऊन घे ना.
तर झालं ना आता सरक सोनपापडी, तर उठा.
हा पिली पिली. आता उठ, तू पण जाईल शंभू पण जाईल.
तर आता आम्ही आमचा व्हिडिओ आजचा इथंच संपवतो आणि पुन्हा भेटूया पुढील नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.